सावंतवाडीत ग्राहकांचं चारचाकी गाड्या घेण्याचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या शांतादुर्गा मोटर्सच्या नव्या सुसज्ज दालनाचा शानदार शुभारंभ काल रविवारी करण्यात आला. सुप्रसिद्ध डॉक्टर गोविंद जाधव व डॉक्टर सौ स्वप्ना जाधव यांच्या हस्ते फीत कापून या दालनाचे उद्घाटन करण्यात आले. पंचमी हाईट्स मोती तलावजवळ एस पी के महाविद्यालयाच्या शेजारील इमारतीत शांतादुर्गा मोटर्सचं नवं दालन सुरू झालं आहे. ग्राहकांचं चारचाकी घेण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून हक्काचं दालन सुरू करत असल्याचे यावेळी विनायक शेटकर यांनी सांगितले. सर्व कंपन्यांच्या नवीन चारचाकी गाड्या व जुन्या गाड्या एक्सचेंजची सोय उपलब्ध आहे. जिल्हावासियांना आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हक्काचं ठिकाण यामुळे उपलब्ध झाले आहे. या उद्घाटन प्रसंगी शांतादुर्गा मोटर्सच्या सौ पूजा शेटकर, विनायक शेटकर, बापू शेटकर, मंगला रेगे, रमा रेगे, पांडुरंग रेगे, उदय रेगे, सीमा रेगे, नारायण रेगे, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र गावकर, राजन कुडतरकर, समीर वंजारी, साक्षी वंजारी, मनीषा रेगे, केयूर रेगे, भक्ती रेगे, उल्हास नाबर, लता नाबर, गिरीश नाबर, शांभवी नाबर, स्मिता राजाध्यक्ष, रोहन राजाध्यक्ष, पूर्वा राजाध्यक्ष, गोविंद माणगावकर, नीता माणगावकर आदी उपस्थित होते. श्री शेटकर यांच्या या दालनास भेट देत त्यांना अनेकांनी शुभेच्छा दिल्या.
मी विनायक शेटकर, राहणार सावंतवाडी. गेली दहा वर्ष माझं शांतादुर्गा मोटर्सच्या नावाने नवीन गाड्यांचं, म्हणजे सर्व प्रकारच्या कंपन्यांचं फोर व्हीलरचं नवीन गाड्यांचं ऑफिस माझं जुन्या वास्तूमध्ये होतं. ते आत्ता मी नवीन वास्तूमध्ये माझं काम सुरू करतो आहे करतो आहे तर आत्ता जस्ट माझा जो ॲड्रेस आहे तो शांतादुर्गा मोटर्स, शॉप नंबर दोन, सावंतवाडी, मोती तलावच्या जवळ, सर नियर सारस्वत बँक. आता आपण ह्यापुढे म्हणजे सर्व प्रकारच्या कंपन्यांच्या गाड्यांची डिलिव्हरी आपण कस्टमरना घर घरपोच देणारच आहोत. प्लस इथे पण डिलिव्हरी होणारच आहे. कोणालाही जरी कुठल्याही कंपनीची जरी समजा गाडी हवी असेल तरी ती इमिजिएट लगेच उपलब्ध करून आपण त्यांना देणार आहोत. आणि कुठल्याही ह्याला कस्टमरला समजा फायनान्स हवं असेल किंवा बँक लोन वगैरे पाहिजे असेल तरी पण ते आपण त्यांना करून देणार आहोत. आणि आपला जो आत्ता ॲड्रेस आहे तो शांतादुर्गा मोटर्स, शॉप नंबर दोन, पंचमी हाईट्स, नियर सारस्वत बँक, मोती तलाव, सावंतवाडी.